तर मित्रांनो, भारतीय क्रिकेट संघाचा स्टार अष्टपैलू खेळाडू हार्दिक पांड्या सध्या त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे खूपच चर्चेत आलाय. खरं तर हार्दिक पांड्या आणि त्याची पत्नी नताशा एकमेकांपासून वेगळं होणार अशी काही माहिती ही सोशल मीडियावर सध्या सुरू आहे. तर दोघांचेही अनेक सोशल मीडिया पोस्टसुद्धा यामागील कारण ठरतात. तर मग अशात यामागील कारण काय आहे, तसेच हे खरं आहे की अफवा आहे, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. खरं तर हार्दिक पांड्या आणि त्याची पत्नी नताशा स्टॅनकोविक यांच्यातील नात्यात सर्व काही ठीक नसल्याचं पाहायला मिळते. दोघेही वेगळे होऊ शकतात अशी चर्चासुद्धा सोशल मीडियावर सुरू आहे. तर आता यांच्या वेगळे होण्यामागील या बातमीमागे काही कारणंसुद्धा आहेत, ज्यावरून हे अंदाज बांधले जातात. मग ती कारणं कोणती हे पाहिलं तर यात सर्वात आधी तर नताशाने तिच्या इंस्टाग्राम बायोमधून पांड्या हे आडनाव काढून टाकले. तर दुसरं म्हणजे नताशा प्रत्येक सामन्यात हार्दिकला चीअर करण्यासाठी स्टेडियममध्ये यायची, पण अलीकडे ती पाहायला मिळाली नाही. त्यामुळेच हार्दिक आणि नताशा एकमेकांपासून वेगळे झाल्याचा अंदाज हा सोशल मीडियावर लावला जातोय. तर या व्यतिरिक्त नताशा नुकतेच इंस्टाग्रामवर सेल्फ लव्हबद्दल पोस्ट केलेले. याशिवाय हार्दिक पांड्याने सुद्धा 4 मार्च रोजी नताशाच्या वाढदिवसावर काहीही लिहिलं नाही. तर या फक्त अफवा आहेत की सत्य हे आता मग येणारा काळच सांगेल. तर आपण यांच्या विवाहाबद्दल बोललो तर हार्दिक आणि नताशा यांचे मे 2020मध्ये लग्न झालेलं आणि त्यांचा मुलगा अगस्त्यचा जन्म हा जुलै 2020मध्ये झाला. तर 2023मध्ये त्यांनी उदयपूरमध्ये हिंदू आणि ख्रिश्चन रीतिरिवाजांनुसार पुन्हा लग्न केलेलं. तर हार्दिक पांड्याचं दुसरं लग्नसुद्धा तेव्हा चर्चेत होतं. पण अशात आता अहमदाबाद मिररच्या एका रिपोर्टनुसार अशी अफवा आहे की घटस्फोटाच्या प्रकरणात हार्दिक पांड्याला त्याच्या संपत्तीतील 70% हिस्सा हा आता नताशाला द्यावा लागू शकतो. तर याशिवाय असंही म्हटले जाते की हार्दिकने मुंबई इंडियन्समध्ये जाण्यामागील कारण म्हणजे त्याला घटस्फोटासाठी पैसे उभं करणं आवश्यक होतं. मात्र आता यात कितपत तथ्य आहे हे काही सांगता येत नाही, पण असेच काही रिपोर्ट हे समोर येतात. तर तसं पाहिलं तर हार्दिक पांड्या करोडोंच्या मालमत्तेचा मालक आहे. IPLसाठी मिळालेल्या मॅच फीससह इतर अनेक मार्गांनी तो कमाई करतो. तर पांड्या IPL team Mumbai Indians संघाचा भाग आहे. त्याला संघाकडून फी म्हणून 15 कोटी रुपये मिळतात. तर यापूर्वी तो गुजरात टायटन्स संघाचा भाग होता, ज्यात गुजरातचा संघसुद्धा पांड्याला तेवढीच रक्कम द्यायचा. तर यासोबतच त्याला भारतीय क्रिकेट संघाकडून सुद्धा मॅच फी ही मिळते. तर पांड्याची कमाई पाहिली तर करोडोंमध्ये, यासोबतच तो ब्रँड एन्डोर्समेंटमधून सुद्धा कमाई करतो. मात्र आता घटस्फोटानंतर पांड्याला आपल्या संपत्तीतील 70% हिस्सा हा नताशाला द्यावा लागू शकतो अशी माहिती समोर येते. मग अशात यात पुढं काय होते हे पाहण्यासारखे, पण सध्या आपण आशा करू की दोघे प्रकरण हाताळतील आणि पुन्हा एकदा एकत्र आनंदी जीवन जगतील. अशा तुमच्यावर काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर मुंबई इंडियन्स संघ रोहित शर्माला आणि CSK संघ MS धोनीला पुढील वर्षीच्या मेगा ऑक्शनमध्ये रिटर्न करणार नाही अशी अपडेट ही समोर येते. तर याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.